समाजाचा इशारा मोर्चा उपोषण करते दीपक बोराडे पत्रकार परिषदेत माहिती सरकारला धनगर आंदोलनाची दाहकता अजून लक्षात आलेली बोराडे देवाभाऊ तुम्हाला धनगर समाजानं भरभरून दिला आता तुम्ही धनगरांना दिलेला शब्द पाळावा बोराडे या आंदोलनाचा शेवट चांगला होईल धनगर समाजानं आज नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचे चांगले फोटो लावले उद्या समाज त्यांचे फोटो काळे करून लावेल बोराडे यांचा इशारा उद्याला मोर्चा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात तो मोठा मोर्चा असेल बोराडे यांचा विश्वास जालन्यात उद्या धनगर समाजाचा इशारा मोर्चा निघणार आहे उपोषण करते दीपक बोराडे यांनी ही माहिती दिली आहे धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी जालन्यात दीपक बोराडे यांनी अमरण उपोषण सुरू केलंय त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे बोराडे यांच्या मागणीला पाठिंबा म्हणून जालन्यात उद्या धनगर समाज इशारा मोर्चा काढणार आहे या मोर्चाची माहिती देण्यासाठी आज दिनांक रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजता बोराडे यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी सरकारला धनगर आंदोलनाची दाहकता अजून लक्षात आलेली नाही अशी खंत बोराडे यांनी बोलून दाखवली आहे देवा भाऊ तुम्हाला धनगर समाजानं भरभरून दिला आता तुम्ही धनगरांना दिलेला शब्द पाळावा अशी अपेक्षाही बोराडे यांनी व्यक्त केली आहे आंदोलनाचा शेवट चांगला होईल असं सांगत धनगर समाजानं आज नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचे चांगले फोटो उदे समास फोटो उद्या समाज त्यांचे काळे करून लावेल असा बोराडे यांनी यावेळी दिलाय दरम्यान उद्या जालन्यात निघणार धनगर समाजाचा मोर्चा जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा मोर्चा असेल असंही बोराडे यांनी म्हटलंय सरकारकडनं आम्हाला आतापर्यंत झिरो प्रतिसाद हे आणि हे सरकार नाहीये आणि काल या ठिकाणी एच डी एम आले होते आणि त्यांना सांगितलं की साहेब तुमचे कलेक्टर पन्नास किलोमीटर अंतरावर दिवसातून पाच वेळेस जातात तुमच्या पाचशे फूट अंतरावर इथं महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आवाज बनून मी या ठिकाणी आमरण उपोषण करतोय कलेक्टर नाही तर आलं पाहिजे त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊ नका सरकारने खरं म्हणजे या आंदोलनाची तीव्रता या आंदोलनाची दहाक त्यांच्या लक्षात नाही आली कालपर्यंत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला माणूस या ठिकाणी येऊन गेला आणि आम्ही सरकारशी प्रेमानं बोलतोय आमचं म्हणणं आहे हा देश संविधानावर चालतो आणि त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी एस टीच्या सूचीत छत्तीस नंबरला आमच्यासाठी आरक्षण रूपे अमृत दिले ते या राज्यकर्त्यांनी बंद करून ठेवले त्या आरक्षणाच्या मुक्तीचा संग्राम सतरा सप्टेंबर पासून आम्ही चालू केला देवाभाऊ बाबासाहेबांनी दिलंय नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले होते दोन हजार चौदा लोकसभेच्या अगोदर त्यांनी ढोल वाजवून सांगितलं होत की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतासाठी वापर केला असं मोठमोठ्यानं छप्पन इंचाची छाती वाजवून सांगितलं होत ते विसरलेत देवा भाऊ तुम्ही ज्यावेळेस बारामतीला आला होता माझ्यासारखे नऊ उपोषण करते आणि समोर लाखोंचा जनसमुदाय होता कदाचित तो राज्यातला सगळ्यात मोठा जमाव असेल तिथं आपण म्हणाले होतात की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मतासाठी तुमचा वापर केलाय माझा या आरक्षणाच्या बाबतीत पूर्ण अभ्यास झाला तुम्ही आम्हाला सत्ता द्या पहिल्या कॅबिनेट मध्ये देतो भाऊ धनगरांनी तुम्हाला भरून हो तुमचे आमदार खासदार मंत्री तुम्हाला मुख्यमंत्री केलं पण अजूनही तुम्हाला धनगरांचे उपकार करावे असं वाटत नाही धनगरांच्या उपकाराची जाणीव तुम्हाला राहिली नाही म्हणून हा इशारा देण्यासाठी उद्याचा मोर्चा बोलवला आहे कि देवा तुम्ही दिलेला वादा आठवा आणि मग त्या इशाऱ्यात काय सांगायचं ते का उद्या सांगेन मी आपल्या सर्व मीडिया बांधवांना नम्रतेने विनंती करतो सामाजिक आंदोलन अनेक होतात राजकीय आंदोलन होतात आपण सर्व बांधव आमच्या या आंदोलनाचा आवाज बनताय परंतु उद्याच जे विराट असा इशारा मोर्चा होणार आहे आपण जालन्यातले आहात सगळे मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने एक वक्तव्य करतोय की उद्याचा मोर्चा हा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील सगळ्यात मोठा मोर्चा असेल आणि या राज्याच्या नाही देशाच्या नाही तर जगाच्या इतिहासातील पहिला मोर्चा असणार आहे की ज्या मोर्चामध्ये जितके माणसं सहभागी होतात तितक्याच आमच्या ले इल्ल्या लेखी आणि शाळकरी मुलं त्यांच्या शाळेच्या गणवेशात हातात पुस्तक घेऊन या मोर्चात सहभागी होणार त्याच्यामुळे आपली आपल्याला प्रत्येक बांधवाला माझी नम्र विनंती आहे की जगात असा पहिल्यांदा मोर्चा होतोय माझ्या माहितीप्रमाणे माणसांचे करोडोचे मोर्चे झाले असते त्यात महिला नव्हत्या काही ठिकाणी महिला असतील थोड्या फार प्रमाणात असतील मुलं तर मला अजून दिसली नाही आणि शाळेच्या वेशात तर मी अजून पाहिले नाही त्याच्यामुळे एक आगळा वेगळा संविधानाच्या मार्गानं शांततेच्या मार्गानं आमचा संविधानिक हक्क मागण्यासाठी आमचे लेकर आहे कारण मी म्हटलंय की माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील ही शेवटची लढाई आहे त्याच्यामुळं आपण तर या ऐतिहासिक मोर्चाचे सर्वजण साक्षीदार होणार आहातच पण राज्यातल्या काना कोपऱ्यात जी जनता इथं आलेली नाही जगाला हे चित्र दिसलं पाहिजे की धनगरांचा अशा पद्धतीनं मोर्चा निघाला आहे म्हणून या मोर्चाची माहिती देण्यासाठी आणि आपण उद्याच्या आमच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्याला आपल्या माध्यमातून बळ द्यावं ही विनंती करण्यासाठी पत्रकार परिषद बोलवली होती आपण आला त्याबद्दल आभार व्यक्त करतो वो